काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार. मज निरंतर मज निरंतर मज निरंतर जागवीती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. ठेवी तू हा पायी प ठेवी तू हा पायी ठेवी तू हा पायी जीव थोडा, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. सहज बोलणे हाची उपदेश, सहज बोलणे हाची उपदेश, करुणी सायास करुणी सायास करुणी सायास शिकवीती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. तुका म्हणे वत्स धेनू वेचचिती, तुका म्हणे वत्स धेनू वेचचिती, जैसे मज येती जैसे मज येती जैसे मज येती सांभाळीत, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.